बडनेरा शहरात नवी वस्तीतील मनपा उर्दू शाळेसमोर मुख्य रस्त्यावरून अंमली पदार्थ गांजा घेऊन जात असताना गुन्हे विशेष एटीबी पथकाने एका इसमास रंगेहात ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून दोन लाख किमतीचा दहा किलो गांजा जप्त केलाय. अमरावतीचे एटीबी पथक बडनेरा येथे येऊन कारवाई करते आणि बडनेरा पोलिसांना भनक सुद्धा लागत नाही. यावरून बडनेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत शहरात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.
बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत बडनेरा नवी वस्ती परिसरात रेल्वे स्टेशन ते विश्रामगृह या वर्दळीच्या मार्गावर गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान आरोपी बंडू पुरुषोत्तम वानखेडे राहणार एम I D C परिसर हा अंमली पदार्थ गांजाची खेप घेऊन जात असल्याची माहिती गुन्हे शाखा विशेष पथकाला मिळाली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस अधिकारी सीमा दाताडकर, एपीआय योगेश इंगळे यांच्यासह अजय गाडेकर, सुधीर गुडदे, उमेश कापडे, गजानन सातंगे या पथकाने कारवाई केली. या कारवाईत आरोपीस दहा किलो गांजाची खेप किंमत दोन लाख रुपये अशा मुद्देमालासह रंगेहात ताब्यात घेतले व एन डी पी एस कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. बडनेरा शहरात भरवस्तीत आठवडी बाजारातील वरली मटक्यावर पडलेल्या छाप्याची बातमीची शाई वाळतही नाही तोच गुन्हे विशेष एटीबी पथकाने दोन लाख किमतीचा दहा किलो गांजा हस्तगत केल्याची मोठी कारवाई केली.
पेट्रोलिंग कर रहे थे, मेरा स्टाफ साथ में था, आ, हमारे मैम सीमा दाताड़कर मैम हमारे साथ में थे. पेट्रोलिंग करते समय हमें खबरी से एक जानकारी मिली कि भाई रेलवे स्टेशन चौक में एक आरोपी है, जिसने जामुनी कलर का शर्ट और काले रंग का पैंट पहना है, काला बुरकट रंग का, जिसका नाम बंडू वानखेड़े है. तो वह गांजे की कोई खेप लेके आया है ऐसा मालूम पड़ा था. वो आधार पे हमने जो भी एन डी पी एस कानून के तहत जो भी फॉर्मेलिटी है, हमारे वरिष्ठों को जानकारी देना पड़ता है, उसके स्टेशन को करना है, वो सब कार्रवाई करके हमने एक ट्रैप लगाया था इधर. ट्रैप लगाने के बाद में जब हमने देखा ये आरोपी हमको यहाँ पे जो स्कूल के सामने जो ये रोड जा रहा है आप देख रहे हैं, तो यहाँ पे मिला था, उसको हमने ताबे में लिया और एन डी पी एस कानून के तहत जो भी फॉर्मेलिटी है, कानूनी फॉर्मेलिटी, वो सब पूरी करके अभी हमने गांजा सीजर की कार्रवाई की है. करीब ये जो आप देख रहे हैं नौ पॉइंट नौ सौ पंचानवे किलोग्राम गांजा इसमें मिला है हमें.
गुन्हे विशेष एटीबी पथक अमरावतीवरून बडनेरा येथे येऊन वर्दळीच्या रस्त्यावर ही कारवाई करतात आणि बडनेरा पोलिसांना मात्र या गुन्ह्याची साधी भनक सुद्धा लागत नाही, याबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे. एटीबी पथकाने केलेली कारवाई ही बडनेरा पोलिसांना एक प्रकारची चपराकच ठरत आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही.
यापूर्वी अंमली पदार्थ गांजाची तस्करी करणाऱ्यांवर बडनेरा शहर पोलीस, रेल्वे पोलीस व पोलीस आयुक्तालयाचे विशेष पथक यांनी कारवाई केली आहे व लाखो रुपये किमतीचा मुद्देमाल जप्तही केला होता. त्यामुळे गांजा तस्करांचे धागे बडनेरा शहराशी जुळलेले आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती व बडनेरा हे गांजा तस्करीचे हब केंद्र होते की काय असेही बोलले जात होते. या तस्करीमागे मुख्य माफिया कोण आहे मात्र एवढ्या कारवाईनंतर सुद्धा समोर आले नाही, हे पोलिसांना एक प्रकारे आव्हानच ठरत आहे.